सर्व स्मार्ट गृहिणींसाठी अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाच्या 45 किचन टिप्स. टिप नंबर 1, नेहमी चिरतरुण दिसण्यासाठी दुधात खारीक उकळून प्यावी. टिप नंबर 2, फळे खाल्ल्यानंतर कधीही पाणी पिऊ नये, त्यामुळे ॲसिड तयार होते आणि पोटात जळजळ होते. टिप नंबर 3, कानात कडक मळ झाला असेल तर रात्री झोपताना मोहरीच्या तेलाचे 2 ते 3 थेंब कानात टाकावे, यामुळे सकाळी मळ कानाबाहेर येतो. टिप नंबर 4, जर तुम्हाला कोरडा खोकला येत असेल तर गरम दुधात 2-3 बत्तासे टाकून झोपण्यापूर्वी दूध प्यावे, खोकल्यापासून आराम मिळतो. टिप नंबर 5, रात्री झोपण्यापूर्वी केस विंचरून झोपावे, यामुळे केसांमध्ये जास्त गुंता होत नाही आणि केस देखील गळत नाही. टिप नंबर 6, जेवणापूर्वी एक छोटासा अद्रकचा तुकडा सैंधव मीठ लावून खाल्ल्यास भूक चांगली लागते आणि अन्नाचे पचन देखील व्यवस्थित होते. टिप नंबर 7, किडनी स्टोन झाला असेल तर मुळ्याचा रस प्यावा, त्यामुळे पित्ताशयातील खडे गळून पडतात. टिप नंबर 8, सायकलिंग, दोरी उड्या, उंच उडी असे व्यायाम प्रकार केल्याने उंची वाढण्यास मदत होते. टिप नंबर 9, कापून ठेवलेला कांदा दुसऱ्या दिवशी खाऊ नये, यामुळे पोटाचे विकार होऊ शकतात. टिप नंबर 10, युरिन इन्फेक्शन असल्यास दह्याचे सेवन करावे, यामुळे युरिन इन्फेक्शन कमी होते. टिप नंबर 11, पांढऱ्या कांद्याचा रस केसांना लावावा, यामुळे केस गळती कमी होते. टिप नंबर 12, जर तुमचे हातपाय थंड पडत असतील किंवा सुन्न होत असतील तर शरीरामध्ये रक्ताची कमतरता असू शकते. टिप नंबर 13, रात्री उरलेली चपाती सकाळी तूप लावून खाल्ल्याने शरीराला अनेक फायदे मिळतात. टिप नंबर 14, जर पोट खूप वाढलेले असेल तर रोज नियमितपणे पोटाचे व्यायाम करावेत, यामुळे पोटावरची चरबी कमी होते. टिप नंबर 15, जी लोक नेहमी बारीक सारीक गोष्टींचा अतिविचार करतात ते लवकरच डिप्रेशनचे बळी पडतात. म्हणून बारीक सारीक गोष्टींचा विचार करण्यात मन गुंतवण्यापेक्षा सकारात्मक गोष्टींमध्ये मन गुंतवा, यामुळे तुमच्या मनावरचा ताण कमी होईल. टिप नंबर 16, उच्च रक्तदाब कमी करण्यासाठी मेथीचे दाणे खूपच फायदेशीर ठरतात. अर्धा चमचा मेथीचे दाणे रात्रभर कोमट पाण्यात भिजवून सकाळी ते पाणी प्यावे आणि मेथीचे दाणे चावून खावेत, यामुळे उच्च रक्तदाब लवकरच कमी होतो. टिप नंबर 17, उष्णतेमुळे ताप आला असेल तर भोपळा बारीक करून दोन्ही पायांच्या तळव्यावर चोळावेत किंवा मालिश करावी, यामुळे ताप कमी होतो. टिप नंबर 18, वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी आणि शरीरात चरबी साचू नये म्हणून रात्रीचे जेवण हलके असावे आणि थोडेसे कमीच खावे, यामुळे वजन जास्त वाढत नाही. टिप नंबर 19, कोथिंबीर बरेच दिवस ताजी राहण्यासाठी कोथिंबीर चांगली स्वच्छ निवडून एका स्टीलच्या डब्यात तळाला टिश्यू पेपर ठेवून त्यावर कोथिंबीर ठेवावी आणि पुन्हा त्यावर टिश्यू पेपर ठेवावा, यामुळे कोथिंबीर अधिक काळ फ्रेश राहते.
टिप नंबर 20, थंड पाणी पिल्यानंतर लगेच गरम चहा किंवा कॉफी पिऊ नये. तसेच चहा किंवा कॉफी पिल्यानंतर देखील थंड पाणी पिऊ नये. यामुळे दात लवकरच कमकुवत होतात. टिप नंबर 21, जेवणानंतर थोडीशी बडीशेप आणि खडीसाखर खावी. यामुळे अन्न पचनास मदत होते. टिप नंबर 22, व्हेजिटेबल सूप जास्त पिल्याने शरीराचे सौंदर्य वाढते. टिप नंबर 23, आठवड्यातून एक दिवस खोबरेल तेलाने फेस मसाज जरूर करावा. यामुळे रक्ताभिसरण सुधारते, चेहऱ्याची त्वचा टाईट होते आणि चेहऱ्याचा ग्लो देखील वाढतो. टिप नंबर 24, वारंवार दातदुखीचा त्रास होत असेल तर कोमट पाण्यात मीठ टाकून त्या पाण्याने गुळण्या कराव्यात. तसेच जो दात दुखत असेल त्याखाली लवंगाच्या तेलामध्ये कापसाचा बोळा बुडवून ठेवावा. यामुळे देखील दाढदुखी बरी होते. टिप नंबर 25, स्वयंपाक केल्यानंतर हाताला जर मसाल्याचा वास येत असेल तर त्यावर कच्चा बटाटा किंवा लिंबू चोळावा. टिप नंबर 26, मेथी पावडर आणि सुंठ समप्रमाणात घेऊन त्याचे चूर्ण तयार करा. यामध्ये गूळ टाकून खाल्ल्यास संधिवाताची समस्या दूर होण्यास मदत होते. टिप नंबर 27, आपल्या घरातील डस्टबिन आठवड्यातून एक वेळेस स्वच्छ धुवून उन्हात ठेवावी. यामुळे डस्टबिनचा वास येत नाही, डस्टबिन स्वच्छ होते आणि त्यामध्ये डास मच्छर देखील होत नाहीत. टिप नंबर 28, ज्यांना वारंवार डोकेदुखी होते त्यांनी थोडेसे खोबरेल तेल कोमट करून त्या तेलाने 10 ते 15 मिनिटे टाळूवर मसाज करावा. यामुळे डोकेदुखी कमी होते. टिप नंबर 29, व्हिटॅमिन सी असलेले फळ खाल्ल्याने आपली रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. त्यामुळे आपल्या आहारामध्ये संत्री, मोसंबी, निंबू, आवळा यांचे सेवन अवश्य करावे. टिप नंबर 30, गरम पाणी डोक्यावरून घेतल्याने किंवा गरम पाण्याने अंघोळ केल्याने डोळ्यांची दृष्टी लवकर कमी होते. टिप नंबर 31, तिळाच्या तेलाने आठवड्यातून एकदा सर्व अंगाला मसाज करावा. यामुळे थकवा, आळस दूर होतो आणि शरीरात चपळता येते. टिप नंबर 32, दूध घालून बनवलेला चहा कमी प्रमाणात प्यावा. यामुळे गॅस, ॲसिडिटी, छातीमध्ये जळजळ अशा समस्या होतात. त्याऐवजी तुम्ही कोरा चहा किंवा ग्रीन टीचे सेवन केले पाहिजे. टिप नंबर 33, केसांमध्ये कोंडा होत असेल तर दही आणि लिंबाचा रस मिक्स करून अंघोळीपूर्वी अर्धा तास आधी केसांना लावावा. त्यानंतर अंघोळ करावी. आठवड्यातून 2-3 वेळेस हा उपाय केल्यास केसांमधील कोंडा कमी होतो. टिप नंबर 34, कोफ्ते किंवा मंचुरियन बनवताना ज्या भाज्या वापरायच्या असतील त्या भाज्या आधी किसून घ्याव्यात. लगेच त्यामध्ये मसाले घालू नये. त्यात मीठ घालून 15 मिनिटे ठेवावे. यानंतर भाज्यांना सुटलेले पाणी काढून घ्यावे. मग त्यात मसाले घालून कोफ्ते किंवा मंचुरियन बनवावे.
यामुळे कोफ्ते मंचुरियन अतिशय चविष्ट होतात. टिप नंबर 35, बऱ्याच गृहिणींची समस्या असते की दह्याची कढी बनवताना मीठ घातल्यानंतर कढी फाटते. तर अशा वेळी कढी सर्व साहित्य घालून आधी व्यवस्थित शिजवून घ्यावी. त्यानंतर गॅस बंद करताना त्यामध्ये मीठ घालावे. असे केल्याने कढी फाटत नाही. टिप नंबर 36, चपाती दिवसभर लुसलुशीत राहण्यासाठी कणिक मळून झाल्यावर 15 ते 20 मिनिटे कणिक झाकून ठेवावी. त्यानंतर पुन्हा थोडेसे तेल लावून छान कणिक मळून घ्यावी. तसेच कणिक थोडीशी सैलसर ठेवावी. यामुळे चपात्या छान मऊ लुसलुशीत होतात आणि दिवसभर ताज्या देखील राहतात. टिप नंबर 37, तुम्ही जर पुलाव किंवा बिर्याणी कुकरमध्ये बनवत असाल तर सर्वात आधी कुकरमध्ये भाज्या छान परतून घ्याव्यात. त्यानंतर तांदूळ परतावा आणि शेवटी त्यात पाणी घालावे. असे केल्याने पुलाव किंवा बिर्याणी छान मोकळी सुटसुटीत होते. टिप नंबर 38, रात्री झोपण्यापूर्वी दररोज नियमितपणे चेहरा स्वच्छ पाण्याने धुवावा, तसेच मेकअप देखील काढावा. ही सवय लावल्याने चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या येत नाही, पिंपल्स होत नाहीत आणि चेहरा अगदी सुंदर चमकदार राहतो. टिप नंबर 39, शरीरावर पिवळेपणा दिसत असल्यास शरीरात लोहाची कमतरता असू शकते. अशा वेळी केळी खाणे फायदेशीर ठरते. टिप नंबर 40, आपल्या घरामध्ये शक्यतो पांढरे बल्ब वापरावे. रंगीत बल्ब आपली दृष्टी कमकुवत करतात. टिप नंबर 41, बसताना आपल्या पाठीचा कणा सरळ ठेवावा, तसेच चालताना देखील सरळ चालावे. यामुळे पाठदुखी, मानदुखी असे त्रास होत नाहीत. टिप नंबर 42, स्वयंपाक करताना हाताला भाजले असेल तर लगेच त्या जागेवर पिकलेली केळी, तूप, दुधाची साय किंवा पेस्ट जे घरात उपलब्ध असेल ते लावावे. यामुळे हाताची जळजळ कमी होते आणि थंडावा देखील मिळतो. वरील उपयुक्त आणि महत्त्वाच्या टिप्स सर्व गृहिणींना आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि चॅनलला देखील नक्की.